हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आमचा गाण्याचा दुसरा दिवस आहे आणि आज गाणं कसल्याही परिस्थितीमध्ये संपवायचं आहे, कारण तायलंदाजीला जायचं. तीन चार दिवस झाला, चार दिवस झाला आज इकडे तायदाय, आज पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस आहे आज पाच.
सकाळ सकाळ ताईने केली होती धपाटे, धपाट्यावर सगळ्यांनी ताव मारलेला आहे, नाश्ता संपलेला आहे. पण आपानी मध्येच आणलेले आहेत मासे आणि पिऊ माशाच्या डोळ्यात बोट घाल गावात, ए डोळ्यात बोट घालती पोरगी,
ए, दाखवतोय मासा तुला. एखादा मासा
एखादं बेत ही डोळ्यात बोट घालती या पिवड्या. ए पटापटा आवरा पटकेनं, शूट घ्यायचं या, कृष्णाचं प्लास्टर काढायचंय आज, त्याच्या शाळेचं ऍडमिशनचं झालंय, त्याला सोडायचंय शाळेत दोन दिवसांनी.
कुठं
इथं व्हीपीला हम्म तोक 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 काय मासा हिला ती का बोट
पेन्शन काम करतो.
या तसं नाही करावं पिहू,
बोट घालते हो की पिवड्या पिवड्या ऐ पिवड्या, तिच्या पुढेच नेऊन ठेवलेत मासा आपण पण.
पिहू तसं नाही करावं. दोन हात पाहिजे मला.
दुआबर तिकडे आपण तुम्ही मासा, तोपर्यंत आम्ही शूटिंगची तयारी करतो.
सगळं घ्या सगळं घ्या. काय झालं मग?
सारखा दाजीची काल तब्येत बरी नव्हती, दवाखान्यात नेलता, आज ठीक आहे. काय आहे बाबू? बघा पिऊन मला हाताला धरून आणलंय आणि हे दाखवते काय इथं. तर इथं आहे पाकोळी, बघा कसली पाकोळी आहे ना पिवड्या. धरू का तिला? धरू, धरतो तू धर, धरा. पिवडी घाबरत नाही, माशाच्या डोळ्यात बोट घालते पिवडी, पाकोळी धरते. धर की बाबू, धर. काय नाव? धर, धरा धरा. उडाले उडाले, कुठे गेली? गेले गेले, कुठे गेली? गेली गेली. चला चल घरात. मला असं कळलं गोळ्या खात नाही तो. काल खाल्ली का सकाळी?
खाल्ली का?
खरं खाल्ली का? गोळ्या तशाच आहेत पण त्याच्यात. कुठं खाल्ल्यात?
अहो दुसऱ्या होत्या की.
हा काल खाल्ली आईने गोळ्या खा, काल खाल्ली नाही, रात्री खाल्ली नाही, सकाळी खाल्ली नाही, आणि पुन्हा दुखायला लागले की दवाखाना मोकार खर्च का गा आया? तू खाल्ली काय तुझी?
माझ्या कवा संपले की अजून राहिले गोळ्या.
हिने खाल्ल्या नाही गोळ्या, राहिले की लगेच झालं.
अवघड आहे हो. शंभू, तू तुझ्या गोळ्या खाल्ल्या का रात्री?
आज डोस संपला.
आज संपला का?
गोळ्या हा.
आज स- सगळं संपलं का?
ठीक आहे, मगाशीच खाल्ल्या, सगळ्यांसमोर खाल्ल्या, किचन मध्येच खाल्ल्या.
ही पूजाने गोळ्या खाल्ल्या नाही, तशाच पडेल गोळ्या तर तिच्या. तुम्हाला दाखवतो, फोटो वाटेल कोणा. सरळ मॉडेल प्रीती जिंटा.
काय झालं? काय झालं?
होय तिकडं गोळ्या. हे काय आहे? चिठ्ठी, चिठ्ठीवर नाव कोणाचं आहे? नाव कोणाचं चिठ्ठीवर?
Pandurang Waghmare.
माझं. हे बघ बरं, ह्या चिठ्ठीवर नाव कोणाचं आहे? पूजा.
पूजा.
हे का पूजा वाघमारे. आणि ह्याच्यात गोळ्या बघ. हे बघ, एकच गोळी पहिल्या दिवशीचीच गोळी खाल्ली. हे बघ, हे बघ, सगळ्या गोळ्या तशाच. हे बघ, पहिल्याच दिवशी तिने खाल्ल्या सकाळ संध्याकाळ, त्याच्यावर गोळ्याच खाल्ल्या नाहीत हिने. एक एक हा, आज आज
बरं वाटायला लागलं म्हणून नसत्यानं खाल्ल्या. मी पण असंच करते, मला पण नाही खाऊ.
रा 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 रा. मग तुम्हाला काय एका दिवसाच्या गोळ्या मोकार सगळ्या गोळ्यांचा पैसे त्या दिवशी सतराशे रुपये गोळ्यालाच गेलेत नुसतं.
गोळ्यांना.
हा मग चौघा जणांच्या आमच्या.
मी पण दादांची एक एक गोळी खाणार आहे मी पण आता.
हा ठेव ज्याची त्याची चिठ्ठी ज्याच्या त्याच्यातच, नाही तर ह्याची त्याची त्या चिठ्ठी.
ज्याच्या त्याच्याकडे. ओके तुझे.
हा आणि गोळ्या काय हिथं नाही आटपाड्यावरून आणल्यात, बदलायला जायला तीन हजार रुपये डिझेल घालावं लागते.
त्या दिवशी गेलेला तू.
हा मग ठेव. आपा साप साप आपा आपाचा नाग बघा हातात. आता शूटिंगला लागलो एक वाजता, असं म्हणल्यावर कधी आपली वेब सिरीज व्हायची? जरा वेब सिरीज चालू झाल्या भावड्या सकाळी सातलाच नाश्ता केला की जेवण दुपारीच करायचं. हा हा काढू नको.
जेवायला दुपारनं. ए काढ नको ती, काढ नको.
अयो अयो चुंडी. हा तर ती म्हणती फोटो काढा माझा.
इथं बस, इथं बस वर. हा का, बर बर, राहू दे, पड दिस ना बस.
हा हा बघू बघू. हा ए तुझी चुंडी कुठे आहे?
चल चल, ए गिंबल आण.
चुंडीवाली दुसरी कुठे आहे? ए चुंडी चुंडी सोड, चुंडी सोडा सोड.
दप्तर दप्तर काढ.
ती पक्की वाकडी करते.
नाही.
बेल्ट नाही का इकडं?
अ, बा.
ते चांगलं पांढरा नाही आहे ना. कुठे दप्तरात आहे?
अ, कोण आहे रे?
गेली असती खाली.
ही काढ की मग.
एक दिवशी पिवडी ह्याच्यातच पडले होते, तेव्हापासून इथे हे टाकले.
चल काढ,
हाय का नाही पिवड्या? तू ह्याच्यात पडले होते का नाही?
सांगतो काय करायचं. चल.
पप्पा लाव. थांबा.
हे पोरांच्या हाती देऊ नको दप्तर.
ओमला कृष्णाला धरून आण इथं, चल लवकर.
थांबा की पप्पा, मी
गोमला पॅन्ट घालायची दुसरं. थांबा, ते हाफ पॅन्ट वर आहे.
असू द्या.
खांद्यावर टाकू दे की चुंडे.
कुठला सतरा घालू?
तिकडं शूटिंग चालू आणि इकडं आईचा स्वयंपाक चालू आहे. आई काय मच्छी बनवते काय?
हम्म.
अगं बाय बाय बाय, जावायची किती काळजी. पोराला कधी करून घातलं का एवढं प्रेमाने?
हा, शेण्या घातलं नाही काय?
घातलं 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 लगेच कशी लगेच कशी आहे बा.
होय, इथनं पुढं तर करायचीच नाही मग.
खा बायकोचं हातचं.
नाही, आमच्या मासले भारी करते आणि मसाला
आता या सगळ्या सगळ्या गुतले त्या शूटिंगला म्हणलं हे ह्यांचं व्हायचं कवा आणि करायचं कवा, म्हणून म्हणलं करून ठेवावं.
बरोबर. बघा किती काळजी आयला. पिऊ का मग पाणी ह्या गोष्टी? आता ह्यांचं चाललंय इकडे जेवण आणि आईची आणि वहिनीची चालली रील. वहिनीने आज नवीन ड्रेस घातला वहिनी तर वरवर मॉडेल दिसायलेत.
फोटो काढत होता आताच. तुम्हीच करायला लावताय.
अयो राज,
खरं.
आज पुन्हा सगळे मॉडेल तयार झाले रे. चला. हा ताई लय खुश आहे कालच्या धरणं, नुसती केस झिंझाडती या.
एवढं बसवा की.
काय
हे कसं बसवायचं?
हा काय गाड्या बसवायचं माहित नाही, मॉडेल बनायचं चाललंय. दुःख दुःख संभाल सोनिया किसी खजाने से.
त्या प्रियंका.
घाल की जीन पॅन्ट तू, त्याला काय होते?
नाही बाबा, ए मला शूटिंग मध्येच घेऊ नका तुमचं तुम्ही का.
असं कसं तू तर मी नाही ह्यातली, तुला कसं घ्यायचं नाही शूटिंग मध्ये?
हा काय बी घाला गड्यावर पॅन्ट आणि शर्ट.
ते काय गडीच घालतात होय, आता बाया घालत्या.
मग काय. हा
आता काय दिलं मी रे ना. हा काय बोलते तो महिना, काय दाजीला कपडे नवर देवाचा नटवलंय लागली काय.
अरे बाबा, काय काय बी करायला सांगते. काय पण करायला सांगते.
ए शंभू चल र.
काय.
हा लका तुम्ही ऐश्वर्याला माग पाडलं लका. आहे उठ,
अरे साडीच आहे की माझ्या अंगावर,
आता काय लुळती या. हा पिवळ्या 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 उठ उठ उठ.
झोप लागली मला. काय
काय झालं काय झालं बाबू?
आता गेलं का मी झोपतो आता गडबड लोळा म्हणलं तर लेकरू झोपून राहिलं.
उठ उठ, गोड्या बस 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 घोड्या बाबू.
ए बसून जा.
कुठं कुठं चल, कुठं नेती पिवळे ओढत काय माहिती बाबा. आता काय तरी पाहिजे असेल हिला. काय पाहिजे? काय पाणी पाणी आहे. काय केलं या?
बघ बघ मला कसं केलं तिने.
जा.
लय लय भारी दिसायला.
जावई पण भांडण बघायला आलं तर.
होय
चला तुम्हाला बारामती फिरून आणतो.
चला.
माणसं म्हणतात याड लागलंय काय येड्या माणसाचे अशा गळ्यात पण ते एवढं.
येड्या माणसाने मला वेड केलं या.
चला.
अ, त्यांचं फिरायला येतात नाही. काय म्हणते?
काय का तुम्ही तर याड्याचाच बाजार केलाय.
तुम्ही सांगता वापरत करताय.
बघ की पुरुष सोडून वेगळं असतं, म्हाताऱ्या माणसाचं आता कशाला असलं.
फक्त पिवडीनं काय केलं बघ तिकडं. काय धर पायात पायात धर, पॅक पॅक धर पॅक धर. हम्म हम्म
आता मला बघते पावडर लावून मारून सगळी म्हणजे बघा पुरुष पुरुष
खाते दूध. होय इकडं वर बघ.
असू द्या की मग काय होतं?
असं करते
एक एक घ्या कोणी तर.
फायनल मित्रांनो, गाण्याचं शूटिंग संपलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय जिकडं तिकडं. ताई दाजी चालले जिंतीला आणि मी चाललोय कृष्णा घेऊन हॉस्पिटलला. त्याचा हाताचा दाखला पाच वाजून गेल्या, पाच कुठल्या पावणे सहा वाजल्या. तर चला शंभू करतोय पॅकिंग. ओ दाजी जाऊ का? जा मग व्यवस्थित. हा हा सांगतो काय झालं बघ पोरीला बघ. काम चालू आहे जेसीबीचं. काय करत होता खरं सांग. हा नंबर?
नंबर
हा
नंबर.
कुठला नंबर मोजत होता? होय खरं नंबर मोजत होता ना? कृष्णा दुखतंय का बाबा? इथं आणलाय एक्सरे काढायला कृष्णाला. आणला आता कृष्णाला दवाखान्यात ना, लगेच खायला घ्यायचं म्हणून मागं लागलाय. चला जा जा की जा की ढकल की आरती ढकल. हॉस्पिटल मधून घरी आलो कृष्णा बरोबर मी घरच्यांसाठी पण खाऊ घेतलाय. हे बघा काय काय घेतलंय पिऊसाठी. अरे माझं पिवळ्या कुठे गेलं?
नका जाऊ तिला उठवू नका.
कुठे गेली आहे तुझी लिप लिपस्टिक गेली नाही की अजून?
कालीच नाही तिला आणि कशी निघाल काली ती निघाल.
एक खाऊ आणलाय दर
तुझ्या हाताला काय झालं सांगितलं? काय काय सांगितलं?
काढलं की प्लास्टर.
सुद्धा द्याय नाही कधी.
अगं माझं बाबू उठलं कॅडबरी खायला. पप्पाने आणली कॅडबरी. थोड्या कोणी आणली? पप्पाने आणली. अगं माझं बाबू चुंडी.
तुला काय खायची गरज कोणी का आम्हाला?
ए कृष्णा चल तुझा हात पुसतो.